गुढीपाडवा म्हणजेच मराठी नववर्ष. मराठी पुराणानुसार असे सांगितले जाते की याच दिवशी ब्रह्मदेवाने ही सृष्टीची निर्मिती केली होती. तसेच याच दिवशी प्रभू श्रीराम हे त्यांचा चौदा वर्षांचा वनवास पूर्ण करून अयोध्येत परत आले होते. म्हणून त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण प्रजेने गुढ्या उभारून त्यांचे स्वागत केले होते. तर त्याच गुढीवरची साखरमाळ ही आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य पाहू. कप साखर, दोरा, फूड कलर, पाणी, व्हॅनिला इसेन्स, तूप. यात फूड कलर व इसेन्स हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. कढई गरम करायला ठेवली, त्यात एक कप साखर घातली व साखरच्या निम्मे म्हणजे अर्धा कप आपलं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर वितळली की त्यात दोन चमचे दूध घालायचे, जेणेकरून जी काही मळी असेल ती आपली निघून जाईल साखरेतली. आता इथे मी दोन चमचे दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घेते आहे व स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने मळी काढून घ्यायची आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी एवढी घाण काढलेली आहे. याने आपले माळ ही अगदी पांढरी शुभ्र बनते. मळी काढून झाली की त्यात आपल्याला दोन थेंब हे व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे. तुम्ही नाही घातलं तरी चालेल, अगदी ऑप्शनल आहे, किंवा तुम्ही विलायची पूड किंवा अगदी दुसरा एखादा फ्लेवर घातला तरी चालेल. आता आपला इथे पाक तयार होतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. मी इथे एक अप्पे बनवायचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही एक ताटावर बनवलं तरी चालेल. त्याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे. यातच आपल्याला माळ बनवायची आहे. एक दोरा घेतला, त्याला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचा आहे. आपल्याला असा सेट करायचा आहे जेणेकरून तो आप्याच्या भांड्याच्या अगदी सेंटरमधून येईल. इथे मला कलरफुल माळ बनवायची आहे, त्यामुळे मी इथे तीन वेगवेगळे फूड कलर घेतलेले आहेत वेगवेगळ्या भांड्यात. तुम्हाला जर तसं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट पाकात कलर घालायचा आहे. आता पाक तयार झाला आहे का नाही ते बघू. एका भांड्यात थोडंसं पाणी घ्यायचं, त्यावर एक थेंब टाकायचा. अशा पद्धतीने गोळी तयार झाली की आपला पाक झाला. पण आता ही मेल्ट होते, त्यामुळे अजून थोडा वेळ उकळू देऊ आणि मग आता बघू. आता पाण्यात गोळी मेल्ट होत नाहीये, ती अशी सेपरेट राहते आहे. मग आपला पाक तयार आहे. मी इथे माझा रेड कलर असणाऱ्या वाटीमध्ये थोडासा पाक घालते आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला थोडं थोडं आप्याच्या भांड्यामध्ये हा कलर घालायचा आहे. आता इथे माझा थोडासा पाक सुकत होता, तर माझी स्टीलची वाटी असल्याने मी त्यावरच गरम करून घेतलेला आहे कलर व अशा पद्धतीने आप्याच्या भांड्यात थोडा थोडा कलर घातलेला आहे. तुम्ही देखील स्टीलचीच वाटी यूज करा. आता बाकीच्या दोघं कलरमध्ये देखील आपल्याला पाक घालून आपल्याला मिक्स करून आप्याच्या भांड्यामध्ये थोडा थोडा कलर घालायचा आहे. इन केस जर आपला कलर मिक्स करता करता आपला पाक वाळला तर काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं व गॅसवर परत उकळण्यासाठी ठेवायचं व परत चेक करायचं की त्याची गोळी बनते आहे का नाही, आणि मग आपल्याला त्याचे माळ बनवायला घ्यायचे आहे. नाहीतर तुमची माळ मेल्ट होईल, त्यामुळे चेक करूनच घ्यायचं. आता मी सगळे कलर घालून घेतलेले आहे. आता इथे माझी एक माळ बनवून झाल्यानंतर अगदी थोडा थोडा पाक शिल्लक आहे, त्याचे देखील मी आता बनवून घेत आहे. तर ताटावर मी बनवते आहे. अशा पद्धतीने आधी मी व्हाईट कलरचा जो पाक होता त्याच्याने बेस बनवून घेते आहे व कलरफुल जे आहेत उरलेले त्याच्याने मी थोडीफार काहीतरी डिझाईन बनवण्याचा ट्राय करणार आहे, जेणेकरून ही छान माळ दिसेल. सगळेच कलरचे पाक हे थोडे थोडे सुकलेले होते, त्यामुळे मी आता बनवताना परत त्यांना थोडं गरम करून घेते आहे, मग मी बनवते आहे. आता येलो कलरचा खूप थोडासाच माझा पाक शिल्लक होता, त्यामुळे मी अशी काहीतरी डिझाईन बनवलेली आहे आणि थोडा पाक शिल्लक होता त्याच्याने आपण बताशे बनवून घेणार आहोत उरलेल्या पाकाचे अशा पद्धतीने. दोन तासानंतर माझी इथे माळ सेट झालेली आहे. ज्या काही मी चुका देखील केलेल्या आहेत त्या पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. आपण आधी तूप लावून घेतलेलं असल्याने आपण काढताना माळ व बताशे अगदी सहजपणे निघतात, फक्त आपल्याला थोडंसं बळ लावावं लागतं. माळा तर आपल्या छान बनलेल्या आहेत. आता काही टिप पाहू. तर आपण जो आधी दोरा टाकून घेतला होता तसं न करता आधी थोडासा पाक घालायचा, मग त्यावर दोरा घालून मग परत अजून पाक घालायचा, जेणेकरून आपला दोरा हा सेंटरला असतो मार्केटसारखा. तसेच पाक हा छान कडक करायचा, पाण्यात अगदी छान गोळी बनली पाहिजे असा. सेट झाल्याशिवाय माळेला हात लावायचा नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.